नमस्कार, MARATHYNCHI TALVAR या वृत्तवाहिनीच्या वतीनं सर्वांचे स्वागत. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन श्रीरामपूर येथे प्रशासनाच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रीरामपूर येथील प्रशासकीय इमारतीसमोरील प्रांगणात प्रांताधिकारी किरण सावंत पाटील यांचे शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शालेय विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व महाराष्ट्रगीत गाऊन सर्वांनी भारतध्वजाला सलामी दिली आहे. यावेळी तहसीलदार वाघ, नायब तहसीलदार श्रीरामपूर, तलाठी कार्यालयाचे महसूल अधिकारी घोरपडे साहेब तसेच प्रशासकीय कार्यालयातील सर्व विभाग प्रमुख कर्मचारी उपस्थित होते. यानंतर 9 वाजून 15 मिनिटांनी शासकीय झेंडावंदनाचा कार्यक्रमही मोठ्या उत्साहात पार पडला. श्रीरामपूरचे प्रांताधिकारी किरण सावंत यांचे हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, पोलीस दलातील सर्व वरिष्ठ अधिकारी कर्मचारी तसेच अनेक समाजसेवी संस्थांचे पदाधिकारी, राजकीय नेते व असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ व वयोवृद्ध स्वातंत्र्य सैनिक व नागरिकांना गौरविण्यात आले. तसेच स्वातंत्र्य दिन व महसूल पंधरवाडा याचं औचित्य साधून महसूल विभागातील सर्व श्रेणीतील कर्मचाऱ्यांचा उत्कृष्ट काम केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या वतीने रानभाज्याचं प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. त्यास उत्तम प्रतिसाद मिळाला. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर्वांनी एकमेकांना देऊन स्वातंत्र्य दिनाच्या उत्सवाने स्वागत केलंय. MARATHYNCHI TALVAR न्यूजच्या वतीने कॅमेरामन मोहसिन शेखसह वृत्तसंपादक मायकल मनतोडे.